नमस्कार, मी पूर्वा भगवान भांडवलकर. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. हा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज आपण इथे आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील शूरवीरांनी आणि क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर, इंग्रजांचे अत्याचार सहन केल्यानंतर आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. आजच्या दिवशी आपण आपल्या शूरवीरांना समर्पण करून त्यांच्या कार्याची आठवण करून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा हजारो क्रांतिकारांनी आपल्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान दिले. त्यांना माझे नमन. गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा. जय हिंद, जय.
माझे नाव सानिया जावले, राहणार खेड तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. अंगाईचे नाव खेळ. झेंडा आमचा प्रिय देशाचा, फडकतो वरी मान, करतो आम्ही प्रणाम, याला करतो आम्ही प्रणाम. लल्ले गांधी ह्यांच्याकरिता तिलकले हा लल्ली जनता, समर धुरंधर वीर खरोखर अर्पून गेले प्राण. करतो आम्ही प्रणाम, याला करतो आम्ही प्रणाम.
छान.
माझा नमस्कार. माझे नाव राधिका राम सावे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा खेड, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. इयत्ता चौथी. माननीय अध्यक्ष, उपस्थित मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्त दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. 15 ऑगस्ट आज आपला भारत स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट आज आपला भारत स्वतंत्र झाला. नमस्कार. 15 ऑगस्ट आज आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस सर्व भारतीयांसाठी खूप महत्वाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूर स्वातंत्र्य सैनिकांनी आपले जीवन समर्पित केले. आज आपण त्यांना वंदन करूया आणि सदैव त्यांचे देशप्रेम मनात जागवूया. भारताला स्वातंत्र्य सर्व आज आपण सर्वांनी मिळून देशासाठी चांगले कार्य करूया. आज आपण सर्वांनी आपल्या भारत देशाला महान देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया.
ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, ज्यांनी संविधान रूपी समतेचा अधिकार दिला, ज्यांनी संविधान रूपी समतेचा अधिकार दिला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या मित्रमैत्रिणींनो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. तो जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणत दगड झालं तर दीक्षाभूमीची होईल, दगड झालं तर दीक्षाभूमीची होईल, माती झालं तर चैत्यभूमीची होईल, माती झालं तर चैत्यभूमीची होईल, हवा झालं तर भीमा कोरगावची होईल, हवा झालं तर भीमा कोरगावची होईल, पाणी झालं तर चवदार तळीची होईल, पाणी झालं तर चवदार तळीची होईल. आणि जर पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर आई शपथ फक्त आणि फक्त जय भीमवालाच होईल. शेवटी एवढेच म्हणे, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरांसारखे होते ते जीवन, तो माणूस भरपूर गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनवून गेला. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
सदस्य अण्णासाहेब मोरे पाटील यांनी घेतलेली आहे. तर त्यांनी या विद्यार्थ्याचं कौतुक करण्यासाठी रुपये 5001 अशी रक्कम या विद्यार्थ्याला देऊ केलेली आहे. खरं तर या विद्यार्थ्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण आपल्या तालुक्यातून सर तो दुसरा ना. दीप कुठे आहे? दीप समोर आहे, चल. दादा पाटील कॉलेजमध्ये दुसरा आणि तालुक्यात पण दुसरा, अशा पद्धतीचं त्याने यश संपादन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचे क्लास त्याने न लावता अगदी सेल्फ स्टडीवर भर देऊन त्यानं हे यश मिळवलं. एकदा दीपसाठी जोरदार टाळ्या. आणि त्याचं कौतुक करणाऱ्या मान्यवर म्हणजे आपले अण्णासाहेब यांच्यासाठी एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि ही बक्षिसाची रक्कम मी आपल्या गावचे सरपंच मान्य अमित आप्पा मोरे पाटील यांना विनंती करतो की हे बक्षिसाची रक्कम बंद पाकिट आपण दीप याला द्यावं. या अण्णासाहेब, या महाराज, या ना समोर या, फोटोसाठी उभे राहा थोडंसं. जोरदार टाळ्या एकदा.
राहिला. बरं, ठीक आहे.
नमस्कार, माझे नाव आरुष अण्णा शेटे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा खेड आहे. इयत्ता तिसरी. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शूर स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करतो. आज आपण सर्वांनी मिळून भारत देशाला जगातील एक संपन्न देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया.
माझे नाव ओम अरुण सरतापे. माझ्या शाळेचे नाव लोकनायक जयप्रकाश नारायण विद्यालय खेड. तिरंगा झेंडा फडफडले जय जयकार बोला, तिरंगा झेंडा फडफडले जय जयकार बोला. 15 ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. जगले ते देशासाठी आणि देशासाठी हुतात्मे झाले. जगले ते देशासाठी आणि देशासाठी हुतात्मे झाले. नमन त्या शूरवीरांना ज्यांनी भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त केले. नमन त्या शूरवीरांना ज्यांनी भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त केले. अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या निधड्या छातीवर. अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या निधड्या छातीवर. म्हणून आज आपण उभे आहोत स्वाभिमानाने या मातीवर. म्हणून आज आपण उभे आहोत स्वाभिमानाने या मातीवर. अनेक स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. रंग बलिदानाचा हा तिरंगा पाहावा. रंग बलिदानाचा हा तिरंगा पाहावा. उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जय घोष भारताचा आसमंती गुंजावा. जय घोष भारताचा आसमंती गुंजावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिराव व्हावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिराव व्हावा. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. तीन रंगांचा आमचा तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा. नभी फडकत राहतो पराक्रमाची गाथा. उत्सवती तीन रंगांचा आभाळ आज सजला. उत्सवती तीन रंगांचा आभाळ आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा देश पाहिला. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा देश पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. हा देश अखंड राहिला. पाणी ना हो तो नदिया किस काम की, पानी ना हो तो नदिया किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो ये जिंदगी किस काम की, ये जिंदगी किस.
काम केले. जय हिंद, जय भारत. माझे नाव राणा प्रताप निलेश चव्हाण. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र खेड, इयत्ता तिसरी. उत्सव तीन रंगांचा आज नतमस्तक मी या सर्वांचा, ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. आजच्या या मंगल पावन दिवस कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष व गुरुजन वर्ग, इथे जमलेले देशबांधव. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. 15 ऑगस्ट भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. जय हिंद, जय भारत.
आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण येथे एकत्रित जमलेलो आहोत. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी महापुरुषांनी आणि क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा आज हा दिवस. त्यांना स्मरण करण्याचा आज हा दिवस. भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर, इंग्रजांचे अत्याचार सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. भारताला स्वातंत्र्य मिळाले. आजच्या दिवशी आपण आपल्या शूरवीरांना स्मरण करून त्यांच्या कार्याची आठवण करतो. इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला आपला भारत देश. इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला आपला भारत देश. आपण भारताचे नागरिक या नात्याने आपल्या देशाला स्वातंत्र्य अबाधित ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. आपापसातील सर्व वैर सोडून, आपापसातील सर्व वैर सोडून सर्व भारतीय एकत्र आले तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा होईल. तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा होईल. जाता जाता एवढं बोलून जाते, हा मानाचा मुजरा या भारत देशाला, हा मानाचा मुजरा या भारत देशाला. चला सलामी देऊया तिरंगी झेंड्याला. चला सलामी देऊया तिरंगी झेंड्याला. जय हिंद, जय भारत.
नमस्ते, माझे नाव करण राम सावे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा खेड, तालुका सट्टा, जिल्हा अहमदनगर. इयत्ता दुसरी. माननीय अध्यक्ष, उपस्थित मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, 15 ऑगस्ट निमित्त मी तुम्हाला दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. मी करण आज मी आपल्या समोर स्वातंत्र्य दिनानिमित्त माझ्या मनोगत व्यक्त करणार आहे. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महान रचनेसाठी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. 15 ऑगस्ट आपला एक राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट आपल्या सौभाग्याचा, अभिमानाचा दिवस आहे. अवेगाने न तेव्हापेक्षा त्यांचा वेग होता आणि विरुद्ध राहण्याचा त्यांचा इरादा होता. असा भीमाबाईंचा लेख लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक होता. समतेचा, बंधुतेचा मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगाव कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वाटोळ समोर उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून अन्ना नव्हे संपूर्ण जगाला दाखवून दिले. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा, हा मोलाचा महामंत्र यांनी दिला. शिल्पकार ते घटनेचे, विरोधक ते वर्णभेदाचे, भारतरत्न ते देशाचे, दूत ते शांतीचे, प्रचारक ते समतेचे, प्रचारक ते धम्माचे, भारतरत्न ते देशाचे, सागर ते ज्ञानाचे, पंडित ते कायद्याचे, अभिमान ते भारतीयांचे, भारतरत्न ते देशाचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 तळे, सत्याग्रह, मनुस्मृती दहन, शाळांना मंदिर प्रवेश, पुणे हिंदुत्व असे अनेक त्यांचे कार्य आणि विचार आपल्याला सदैव प्रेरणा देतात. अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. एवढं बोलून मी माझ्या भाषण.
नमस्कार. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून मी काकडे ईश्वरी महेंद्र करते भाषणाला सुरुवात, करते भाषणाला सुरुवात. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे 150 अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. केवळ तोच तिरंगा प्रत्येक भारतीयांच्या हृदयी झळकला होता. आज आपण येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्ण स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढाईतील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले आहे. केवळ सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे मित्रांनो. काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणाईला धार्मिक तेढ निर्माण करत आहे. आपल्या देशाच्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करीत आहे. अशा समाजविघातक, देशविघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे. 15 ऑगस्ट 1947 हाच तो दिवस होता, हाच तो दिवस होता जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या 200 वर्षाच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले, जसे की महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, बाळ गंगाधर टिळक, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. मी लोकमान्य टिळक यांच्या कार्याविषयी बोलणार आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचे संपूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी येथील चिखली येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे जनक, क्रांतिकारी शिक्षक व लेखक होते. त्यांनी लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकांना एकत्रित करण्यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती असे उत्सव सुरू केले. इंग्रजांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगात त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक असे ओळखले. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांनी प्राणज्योत मावली. जाता जाता एवढंच बोलते, जाता जाता एवढंच बोलते, तिरंगा झेंडा फडफडतो, सारे जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडफडतो, सारे जय जयकार बोला. 15 ऑगस्ट अभिमानाचा, आज आपला भारत देश स्वतंत्र झाला. आज आपला भारत देश स्वतंत्र झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.